रामटेकेतून एक हृदयद्रावक बातमी समोर येत आहे. नागपूर जिल्ह्यातील प्रसिद्ध अंबाडा तलावात आज दुपारी 1 वाजताच्या सुमारास एका 18 वर्षीय तरुणाचा बुडून दुर्दैवी मृत्यू झालाय. सुजल लिखित पटेले, राहणार काटोरी मानेगाव, जिल्हा बालाघाट असे या मृतक तरुणाचे नाव आहे.
मिळालेल्या माहितीनुसार सुजल आपल्या कुटुंबियांसोबत वडिलांच्या मावशीच्या अस्थि विसर्जनासाठी रामटेक येथील अंबाळा तलावावर आला होता. कुटुंबियांपैकी काही जण आंघोळीसाठी पाण्यात उतरले असता सुजलही त्यांच्यासोबत पाण्यात गेला. तलावाच्या पायऱ्या उतरत असताना अचानक त्याचा पाय खोल पाण्यात गेला आणि पाण्याचा अंदाज न आल्याने तो बुडू लागला. उपस्थित लोकांनी आरडाओरड केली, मात्र वेळेवर मदत न मिळाल्याने सुजलचा दुर्दैवी मृत्यू झाला. या घटनेनंतर काही वेळाने रामटेक पोलिसांना माहिती देण्यात आली. पोलिसांनी तातडीने SDRF टीमला कळविले, परंतु टीम पोहोचेपर्यंत स्थानिक नागरिकांनी सुजलचा मृतदेह बाहेर काढला होता. रामटेक पोलिसांनी घटनेचा पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनाकरिता रामटेक रुग्णालयात पाठविला आहे. रामटेक पोलीस या प्रकरणाचा पुढील तपास करीत आहेत.
या घटनेने अंबाळा परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. पाण्याच्या ठिकाणी जाताना विशेष खबरदारी घेण्याची गरज या निमित्ताने पुन्हा एकदा अधोरेखित झाली आहे.